ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
दाभाडी येथील जयहिंद इंग्लिश मेडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेज येथे आनंद मेळावा संपन्न. दिनांक एकोणवीस मार्च रोजी जयहिंद इंग्लिश मेडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, दाभाडी येथे आनंद मेळावा, फनफेअर फूड फेस्टिवल संपन्न झाला. या आनंद मेळाव्याचे संस्थेचे सेक्रेटरी हिरे मॅडम यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. लहानग्यापासून ते मोठ्या वर्गापर्यंत विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारचे स्टॉल लावले होते. विद्यार्थी विद्यार्थिनी स्टॉलवर असलेल्या वस्तूंची अतिशय सुरेखपणे माहिती देत होते व वस्तू कशी विकली जाते याची प्रचिती करत होते. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक ज्ञान निर्माण होईल असे प्राचार्य यांचे मत आहे. व्यावसायिक दृष्टीने हा उपक्रम विद्यार्थ्यांना नक्कीच फायदेशीर ठरतो. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उत्तमरित्या तयारी केली होती. तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही मोलाची मेहनत घेतली. याप्रसंगी विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गर्जना न्यूज, किशोर पगार, दाभाडी.
नमस्कार, मी जयहिंद इंग्लिश मेडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेज of science या शाळेची प्री प्रायमरी सेक्शनची प्रिन्सिपल. आमचं दोन चार दिवसापासून ठरलेलंच होतं की फन फेअरचा प्रोग्राम ठेवायचा. यावर्षी काहीतरी आगळं वेगळं असा कार्यक्रम ठेवायचा ही आमची सेक्रेटरी मॅडमांची योजना होती. त्यांनी आम्हाला दोन दिवस अगोदर बोलवून मीटिंग घेऊन सगळं सविस्तर समजावून सांगितलं आणि त्या प्रकारे आम्ही पालकांना, विद्यार्थ्यांना सूचना दिली. आजचा कार्यक्रम आपण सर्वांनी पाहिलाच की किती व्यवस्थितपणे पालकांनी पण खूप साथ दिली, विद्यार्थ्यांनी खूप छान प्रकारे आपले मत मांडले आणि कशा प्रकारे स्ट्रगल करून आजच्या धकाधकीच्या जीवनात कशा प्रकारे एखादी वस्तू विकली जाते किंवा किती त्रास घेऊन त्या गोष्टीला विकलं जातं आणि कशा प्रकारे पैसे कमवले जातात या गोष्टीचा आपण आज अनुभव घेतलेलाच आहे. असा हा फन फेअरचा प्रोग्राम पालकांनीही खूप स- उपस्थिती गाजवली आणि विद्यार्थ्यांनी भरपूर प्रमाणात भाग घेतला. आणि या सर्व गोष्टींसाठी आमचे शाळेचे चेअरमन माननीय मनोज हिरे सरांनी आम्हाला मान्यता दिली, याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. सेक्रेटरी मॅडम माननीय संगीता हिरे मॅडम यांनी कार्यक्रम खूप छान प्रकारे आमच्याकडून राबवून घेतला, याबद्दल त्यांचेही आभार मानते. शाळेच्या वतीने मी आपल्या सर्वांचे हार्दिक आभार मानते. धन्यवाद.